तुमच्या घरी मित्र आले आणि त्यांनी वायफायचा पासवर्ड मागितला. वायफाय कनेक्टेड आहे लॅपटॉपला, बट आपल्याला पासवर्डच आठवत नाही. खूप एम्ब्रेसिंग फील होतं यार अशा टायमाला. वायफायचा पासवर्ड तुमच्या राउटरच्या मागे नाही, तर तुमच्या लॅपटॉपमध्येच लपलेला आहे. या व्हिडिओमधील प्रत्येक टिप्स फॉलो करा आणि तुमचा पासवर्ड एका मिनिटात मिळवा.
काहीही हॅक करायची गरज नाही आहे. सिम्पली तुमच्या लॅपटॉपच्या कीबोर्डवरती विंडोजचं बटन प्रेस करा. त्याच्यासोबतच लगेच आर बटन प्रेस करा. लेफ्ट साईड बॉटमला खाली एक छोटीशी विंडो ओपन होईल रन म्हणून. तिथे एक जादुई शब्द टाईप करा, N C P A dot C P L आणि एंटर मारा.
जसं तुम्ही एंटर बटन प्रेस केला, ते तुम्हाला थेट नेटवर्क कनेक्शनमध्ये घेऊन जाईल. इथे खूप आयकॉन्स असतील, पण तुम्हाला वायफाय शोधायचं आहे. आत्ता इथे नीट बघा. आधी वायरलेस प्रॉपर्टीवरती जा, सिक्युरिटी टॅबमध्ये जा. हा आला तुमचा वायफायचा पासवर्ड, म्हणजेच तुमची नेटवर्क सिक्युरिटी की. बट तो लपलेला असतो. तो बघण्यासाठी शो कॅरेक्टरवर क्लिक करा. बूम, आला तुमचा पासवर्ड.
दिसला ना password N C P A dot C P L? हा कोड आत्ताच पाठ करून ठेवा, तुम्हाला कधीही कामी येईल. आणि अशाच भन्नाट I T टिप्ससाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.